प्रचंड प्रतिसादाने दिग्रस येथे हॉटेल दरबार सुरू. कोलकाता, लातूर, उत्तराखंड व महाराष्ट्रातील अठरा कारागिराकडून शाकाहारी व मांसाहारी पदार्थाची एकशे बत्तीस प्रकारचे डिशेस उपलब्ध. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. Birthday party, kitty party, anniversary party करिता विशेष व्यवस्था. पत्ता हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, दिग्रस. संपर्क आतिक भाई महाराष्ट्रवाले, दिग्रस. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याऐंशी शहाण्णव पंच्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. काँग्रेसच्या आढावा बैठकीत एकला चलोरेचा सूर. माणिकरावांनी दिले कार्यकर्त्यांना निवडणुकीचे धडे. प्रफुल्ल मानकर व वसंतराव पुरके यांचे पंतप्रधान मोदी व मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर टीकास्त्र. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदच्या निवडणुकीतील रणनीती ठरवण्याकरिता दिग्रस येथील राष्ट्रमाता जिजाऊ संकुल येथे आज दिनांक बावीस जून रोजी काँग्रेसची निवडणूक आढावा बैठक झाली. या बैठकीला माजी मंत्री माणिकराव ठाकरे, माजी मंत्री वसंतराव पुरके, यवतमाळ काँग्रेस जिल्हा कमिटीचे अध्यक्ष प्रफुल्ल मानकर यांनी संबोधित केले. बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका युतीत लढाव्या की एकट्याने लढाव्या हे स्पष्टपणे जरी कुणी सांगितले नसले तरी काँग्रेसच्या आढावा बैठकीत एकला चलोरेचा सूर घुमत होता. प्राध्यापक वसंत पुरके यांनी महाराष्ट्र विधानसभेत सत्ताधारी पक्षाचे बासष्ट टक्के गुंड असल्याचे सांगितले. ना खाने दूंगा ना खाऊंगा म्हणणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राफेल खरेदी करताना अकराशे कोटीचा घोटाळा केल्याचे म्हटले. अठ्ठ्याऐंशी हजार कोटींच्या नाशिकला छापलेल्या नोटा सरळ गुजरातला नेल्याचे सांगून तीनशे पन्नास महिलांचे जीवन उद्ध्वस्त करणारे राम रहीम यांचे पंतप्रधान व मुख्यमंत्री फडणवीस यांनी पूजन केल्याचे त्यांनी म्हटले. तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या आदेशाने पंतप्रधान मोदी शेपटी हलवतात अशी टीका प्राध्यापक पुरके यांनी केली. उद्योगपतींचे कर्ज सरकार माफ करते, परंतु शेतकऱ्यांचे कर्ज माफ करत नसल्याचे सांगून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कुबड्या घेण्यापेक्षा एक एकटे लढलेले बरे असे त्यांनी म्हटले. तर प्रफुल्ल मानकर यांनी यवतमाळ जिल्ह्यातील सत्तावीस हजार लाडक्या बहिणींना योजनेमधून वगळल्याचे सांगून सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याऐवजी शेतकऱ्यावर गोळ्या घालतात असा आरोप केला. यावेळी माणिकराव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीमध्ये कसे सतर्क राहावे याबाबत सूचना केल्या.
संपूर्ण राज्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यात, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्यात आणि ह्या संदर्भामध्ये आपण सर्वांनी आता पावलं उचलली पाहिजे. तशा प्रकारचे आपण सर्वच नगरपालिकेमध्ये जावं एकूण यवतमाळ जिल्ह्यामध्ये नऊ नगरपालिका आहेत, दहा आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये नऊ नगरपालिका दिग्रसची नगरपालिकेची मिटिंग संपल्यानंतर नऊ नगरपालिकामध्ये आम्ही सर्वच प्रत्येक नगरपालिकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी कार्यकर्त्यांसोबत आम्ही संवाद करण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे सर्वच कार्यकर्त्यांना आपण सांगितलं पाहिजे. वर्तमानपत्रामधून बातम्या येतात की जिल्हा परिषदच्या पंचायत समिती निवडणुका लागल्या, नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या, परंतु पाहिजे अशा मनापासून आपण त्या बातमी वाचतो आणि सोडून देतो. मग कधी निवडणुका लागतील त्याची वाट पाहतो आणि मग तिकीट मागणं, निवडणुकीत तिकीट मिळाल्यावर मग सामोरं जाणं निवडणुकीला, हे ज्यावेळेला आपण धावपळ वेळेवरची करतो ही काही फार कामी नाही आहे. आपण सर्व कार्यकर्त्यांना जागरूक केलं पाहिजे, त्यांना त्यांची जबाबदारी अवगत केली पाहिजे की तुमची जबाबदारी आहे, आजपासूनच निवडणुकीच्या कामाला लागण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि जे महत्वाचा सुरुवात जी आहे ती कुठल्याही निवडणुकीच्या महत्वाची सुरुवात त्या मतदार मतदार याद्यावरून होते, आपल्याला माहित आहे. आणि विरोधी पक्ष जे लोक आहेत ते नेमकं मतदार याद्यांपासून घापले करायला सुरुवात करतात. आपले काँग्रेसचे कार्यकर्ते सतर्क राहत नाहीत, मग त्यामुळे आपल्याला वेळेवर ते नुकसान सहन करावं लागतं. नंतर निवडणुकीच्या नंतर मात्र आपण काय झालं होतं, काय कमी राहिलं त्याचं त्या संदर्भामध्ये आत्मपरीक्षण करत राहतो. परंतु वेळ निघून गेलेली असते. पाच वर्षानंतरच रोज निवडणुका येतात आणि त्यावेळेला हातामध्ये काही राहत नाही. आपण गावाचे प्रमुख आहेत, गावामधल्या चार लोकांचे काम करायचे म्हटलं तरी आपल्याला ज्या अडचणी जातात, विरोधक आपले काम होऊ देत नाहीत. मग विहिरी असेल, घरकुल असेल, आणि आपल्या दिग्रस मतदारसंघामध्ये तर बदला घेण्याच्या भावनेतून जनतेचाच बदला मग कोण कोण आपल्या सोबत आहे, कोण त्यांच्या दुसऱ्या वेगळ्या पक्षासोबत आहे हे न पाहता प्रत्येकांवर राग त्या ठिकाणी दाखवणं आणि प्रत्येकाचं नुकसान करणं हे एकमेव काम आपल्या मंत्र्यांनी आणि आपल्या भागाच्या आमदारांनी हातामध्ये घेतल्याचं आपल्या सर्वांना दिसत. सगळ्यांवर सूड उगवायचं. त्यांना हे अद्यापर्यंत मान्य केलेलं आहे त्यांना की आपल्याला एक लाख पंधरा हजार वोट कोणी दिले. त्यांना असं वाटतं की मी एकतर्फे निवडून यायला पाहिजे होतं, परंतु ते होऊ शकलं नाही, कारण लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दलचा प्रचंड विरोध होता, त्यांच्या कामकाजाच्या पद्धतीबद्दल होता, त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात होता, त्यांनी केलेल्या अनेक गोष्टी आपण पाहिल्या असेल, लोकांना न पटणाऱ्या होत्या, महिलांना सुद्धा न पटणाऱ्या होत्या. आणि त्या विरोधामध्ये जनतेने एकत्र येऊन सगळ्या समाजातील धर्मातील लोकांनी काँग्रेस पक्षाला काँग्रेस पक्षाच्या मदती माध्यमातून मला त्या ठिकाणी उमेदवारी दिल्यानंतर माझ्या पाठीमागे उभे राहिले. हे त्यांना न पटलेलं आहे, या पद्धतीनं असं कसं होऊ शकते. परंतु आपल्या सर्वांना सतर्क राहावं पाहिजे. मोठी संख्या आपल्या पाठीमागे आहे. आज नेरमध्ये सुद्धा आपण नगरपालिकेमध्ये पुढे आहोत, दारव्यामध्ये पुढे आहे, दिग्रसमध्ये तर मोठ्या फरकाने आपण पुढे आहे. इथं आपण असेल, संजय देशमुख असेल, एकत्रपणे या ठिकाणी आपण विधानसभेमध्ये होतो, लोकसभेमध्ये होतो. लोकसभेमध्ये आपण पुढे आहेत, विधानसभेमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी पुढे आहोत. ग्रामीण भागामध्ये सुद्धा काही गावामध्ये फार मोठ्या संख्येने आपण पुढे आहोत. फार चांगलं काम ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी केलं, परंतु कुठेतरी आपण कमी पडलो. मग त्या ठिकाणी मतदार याद्यामध्ये झालेला घोळ असेल, ईव्हीएम मशीन मध्ये झालेला घोळ असेल, जिल्हा परिषद नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमचं प्रत्येकाचं आपल्या आपल्या वार्डावर लक्ष राहते, फार काही करू शकणार. परंतु एक गोष्ट स्पष्ट आहे की जे आपण म्हणतो ना की आर एस एस वाले, बीजेपी वाले घराघरात जातात, तर पन्ना प्रमुख करतात, हे करतात, ते करतात, यादी वाढवणं सुरू आहे त्यांची. म्हणून आम्ही पाच लोकांनी सहा लोकांनी बसून ठरवलं की आता हे आपल्या कार्यकर्त्यांना आपण गावागावामध्ये आणि तालुका स्तरावर जाऊन सांगितलं पाहिजे आणि त्यामध्ये सतर्क केलं पाहिजे सगळ्यांनी. पहिले तुमचं कोणतं काम असेल, पहिले मत मागायचं मत मागा, गावातलं काय राजकारण करणार त्यावेळेला तुम्ही करा, परंतु आज तुम्हाला जी मतदार यादी आहे राहुल ठाकरेंनी शंकरराव जाधव इथले अध्यक्ष आमचे महल्ले यांनी आपल्याला माहिती दिली असेल, नसेल दिली तर प्रत्येक गावामध्ये एक यादी आपल्याला मतदानाची आता नवीन यादी आलेली आहे ती यादी तुम्हाला देईल. जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रफुल्ल मानकर यांच्याकडे आलेले, नेरमध्ये दिल्या. आता दारव्हा आणि नेरमध्ये प्रत्येक दारव्हा आणि दिग्रस मध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला बोलावून ही यादी तुम्ही घ्या आणि या यादी पूर्ण वाचन करा. मनामध्ये पक्क हे तुम्ही करा की आपल्या इथं मतदान किती आहे, किती मतदान त्यामध्ये मयत झाले ते मयतीचं काट करा. आपल्याला नको आहे मयत झालेल्याचं मतदान, पण यांच्या हातामध्ये सापडून देऊ नका. मतदान कट. बाहेर त्या ठिकाणी मतदान गेले असतील, कोणत्या गावाला काम करायला त्याच्या सुद्धा लाईन मारला त्या मतदार यादीवर बाहेर गावी गेले, ह्या हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. बाहेर नोकरीला लागले असेल त्यांचा तुम्ही नंबर ठेवा, त्यांचं यादीवर नाव लिहा, हे नोकरीवर या या ठिकाणी नोकरी करतायत, त्यांचा नंबर हा आहे. काही आमच्या भगिनी त्या ठिकाणी लग्न झाल्यानंतर गावात येतात, घरात येतात, त्यांचे सुद्धा त्या ठिकाणी नंबर नसतात. कुठून आले काय आले आपण काही फार चौकशी करत नाही, मतदार यादीत नाव पडत नाही. मग ती म्हणते मतदार यादीत माझं नाव नाही. ह्या सगळे आपल्याला नोंदून घ्यावं लागेल, सगळ्यांना ऑनलाईन पाठवावं लागेल. ऑनलाईन हे माइंड मध्ये ठेवा, मतदार यादी ऑनलाईन आपल्याला दुरुस्त करावं लागेल. ऑनलाईन मध्ये त्याच्यामध्ये जर अठरा वर्षाच्या वरचे मुलं त्याची यादी तुम्ही करून घ्या. आज आज गेल्यावर ते उद्या दिवसभरात करा, जास्त वेळ नाही आपल्याकडे. तुम्हाला विचारून घेऊ की तुमच्या गावामध्ये किती दहा लोक अठराच्या वर आहे, पंधरा लोक आहे, पंचवीस लोक आहे, तीस लोक आहे. त्यांचं फक्त आधार कार्ड ते स्वतः नाही आले त्यांनी मोबाईलवर पाठवलं तरी चालते. तुमच्याकडे गावामध्ये एखादा पोरगा असेल कॅम्प्युटरवर लक्ष देणार, त्या ठिकाणी ऑनलाईन कर, त्याला कळतं समजतंय, ते तुम्हाला सांगेल की असं असं ऑनलाईन करावं लागतं. त्याला फक्त एक आधार कार्ड पाहिजे. आधार कार्डचं कॉपी हे सुद्धा मोबाईलवर कोणाला पाठवलं आणि दोन फोटो पाठवले तर तुम्ही बसून सुद्धा त्यांचं नाव मतदार यादीमध्ये नोंदवू शकता. परंतु ही मुदत जी आहे मी तुम्हाला सांगतो ते पक्क आपण ऐकून ठेवा. अठ्ठावीस तारखेपर्यंतच नवीन वोटरची नावं मतदार यादीमध्ये नोंदवल्या जातील.
आणि त्याच्यानंतर मग कोण कितीही यादी आपण दिली तर ती नावं नोंदवल्या जाणार नाही. म्हणून अठरा वर्षाची जी मुलं झालेली आहेत त्या सगळ्यांना सांगा पटकन तुम्ही आधार कार्ड घेऊन या, दोन फोटो आणा, आम्ही इथूनच ऑनलाईन मतदार यादीमध्ये नाव समावेश करून देतो. पोरांना कळतं, कोणत्याही पोरांना विचारलं कसं करून घ्यायचं ते सांगतील तुम्हाला कसं असं करून घ्यायचं, किंवा ज्यांना समजते त्यांनी दुसऱ्या गावामध्ये सांगा ही गोष्ट की असं असं मतदार यादीत करून घे. तुमच्याकडनं नाही झालं तर तालुका अध्यक्ष या ठिकाणी त्यांना मी सांगेन शंकररावांना की तुम्ही दोन चार लोकांचं एक सुशिक्षित लोकांचं हे करा एखाद्या दुकानामध्ये.